श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. या एकादशी दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं तुमच्या ज्या काही अडचणी आहे, ज्या काही समस्या, दुःख आहे ते याने दूर होणार आहे. सात पिढ्यांचं दारिद्र्य याने नष्ट होणार आहे. तर आषाढी एकादशी ही एकादशी अतिशय मोठी एकादशी मानलं जातं. आषाढी एकादशीच्या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही सर्वात मोठी एकादशी असल्यानं या दिवशी व्रत केल्यानं वर्षभरातील सर्व एकादशींचं व्रत केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर ज्यांना एकादशीच्या व्रताला सुरुवात करायची आहे त्यांनी याच दिवशी या एकादशीपासून सुरुवात करू शकता. एकादशी तिथी ही श्रीहरींना समर्पित अशी आहे. या दिवशी श्रीहरींबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. याने श्रीहरींचा आशीर्वाद मिळतो, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याचबरोबर या दिवशी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, कारण आपल्या हिंदू धर्माला धर्मात गाईला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर जाणून घेऊया गाईला कुठली वस्तू खाऊ घालायची आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते, तर ती कार्तिकी एकादशीपर्यंत हा चार महिन्यांचा काळ असतो. मनुष्याचा एक वर्ष हे देवांची एक अहोरात्र असते. आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची बघा झोपी जातात असं म्हटलं जातं. कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असं म्हटलं जातं. तर ते या कार्तिकी एकादशीला योग निद्रेतून बाहेर येत असतात. या चार महिन्यात पूजा पाठ सेवा करण्याला अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, परंतु या चार महिन्यात शुभ कार्य केली जात नाही. जसं की लग्न, मुंडन, गृहप्रवेश यासारखी शुभ जी कार्य आहेत ती केली जात नाही. आषाढी एकादशीला विष्णू पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी उपाय केल्याने म श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळत असतो आणि त्यांच्या आशीर्वादाबरोबरच काही उपाय केले तर त्याचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणूनच मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे.
तर म्हणून या आषाढी एकादशीला गायीला तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे, तर जीवनातील सर्व संकट दूर होतील, चहूबाजूंनी पैशाचा ओघ येईल, माता लक्ष्मी या उपायाने आकर्षित होणार आहे, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर घरातील मुल मुलांची पतीची तुमची प्रगती होणार आहे, कुटुंबाची भरभराट होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर काय करायचं आहे बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. कारण पिवळा हे श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल किंवा श्रीहरी विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर त्याच मूर्तीवर तुम्हाला अभिषेक नक्कीच करायचा आहे आणि अभिषेक करताना त्या पाण्यामध्ये तुळशीचं पान नक्कीच टाकायचं आहे. बघा, तुळशीचं पान हे तुम्हाला आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळस तोडत नाहीत. त्याचबरोबर न त्यांना नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवताना नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवायला मात्र विसरायचं नाही. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देखील या दिवशी पिवळे वस्त्र जरूर परिधान करा. या उपायाने तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या याने दूर होणार आहे. मग आर्थिक तुमचं पैशासंबंधित ज्या काही प्रॉब्लेम आहेत ते याने दूर होणार आहे. घरात पैसा येतो परंतु तो टिकत नाही किंवा आला तरी तो काही ना काही मार्गाने निघून जातो. अशा ज्या काही समस्या असतील ना त्या या उपायाने दूर होणार आहे. तर का काय करायचं आहे, तुम्हाला एक चपाती करायची आहे. चपाती बनवताना त्यामध्ये त्या पिठामध्ये मीठ टाकायचं नाही आणि थोडीशी चिमूटभर हळद त्यात टाकायची आहे आणि ह्याने एक चपाती करायची आहे. त्या चपातीला स थो तुमच्या साजूक तूप असेल तर थोडं तूप टाकायचं आहे आणि एक गुळाचा खडा त्यावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर जर चण्याची डाळ भिजवून ठेवली तरी देखील चालणार आहे. आणि तुम्हाला हे स एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. तुमच्या देवघराच्या स देवघरात एका प्लेटमध्ये सर्वप्रथम तुम्हाला ते देवासमोर घ्यायचं आहे, बसायचं बसायचं आहे, हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही देवासमोर बोलायच्या आहेत, सांगायच्या आहेत आणि तो तेथे तो नैवेद्य दाखवायचा आहे. हा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तिथे बसून थोडा वेळ जप करायचा आहे आणि नंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या तांब्या पाण्यामध्ये तुळशीची पानं टाकायचं आहे आणि तुम्हाला नंतर गाई, तुमच्या जवळपास जर गाई असेल तर त्या गाईला ही चपाती चारायची आहे. तर सर्वप्रथम गाईला हळदी कुंकू लावायचं आहे. गाईच्या पुढच्या दोन्ही पायांवर ते पाणी टाकायचं आहे. तुमची जी काही समस्या आहे ती तुम्ही सांगायची आहे आणि गाईला ही चपाती जी आहे ती खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि जप करत असताना ही क चपाती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. अगदी श्रद्धेने करा, त्याचा तुम्हाला फळ नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर हे करून झाल्यानंतर तिथे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला सांगायच्या आहेत आणि त्यानंतर ज्या जिथे तुम्ही गाईची पूजा केलेली आहे तिच्या पायाखालची थोडीशी माती तुम्ही घरी घेऊन यायला शक्य झालं तर नक्कीच घेऊन यायचं आहे. आणि एका एका कागदाच्या मध्ये पुडी बांधून ते तुम्ही घरात कोणत्याही कोपऱ्यात ठेवली तरी चालणार आहे. आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही पुन्हा घरी आल्यानंतर देवासमोर हात जोडायचा आहे आणि ब देवाला सांगायचे आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे, सर्व काही माझं घरात व्यवस्थित होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.